पहिला प्रश्न आहे, काळ्या रंगाचे तांदूळ कोणत्या राज्यात आढळतात? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Manipur, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मणिपूर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही झाड नाही? A Bharat, B Pakistan, C Qatar, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कतार देशामध्ये. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठी दूध विकणारी कंपनी कोणती आहे? A Warna, B Amul, C Rajhans, D Gokul. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमूल. पुढचा प्रश्न बघा, विमानात किती लोक बसू शकतात? ए दोनशे, बी चारशे, सी नऊशे, डी एक हजार. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नऊशे लोक. पुढचा प्रश्न बघा, शांतीचा प्रतीक कोणत्या पक्षाला मानले जाते? ए पोपट, बी मोर, सी चिमणी, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कबूतर. पुढचा प्रश्न बघा, जेवताना पाणी पिल्यास कोणता आजार होतो? ए वजन वाढते, बी मुतखडा, सी कावीळ, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वजन वाढते. पुढचा प्रश्न बघा, कच्ची पपई खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी ब्लड प्रेशर, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुतखडा आजार. पुढचा प्रश्न बघू शकता मित्रांनो, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? A Delhi, B Mumbai, C Kolkata, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.